नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे मी. तर आज आहे श्रावण महिन्यातील चौथा सोमवार. तर आज मी आता महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक घालण्यासाठी सगळे इथे तयारी केलेली आहे, इथे तुम्ही पाहू शकता. तसेच आज आहे जन्माष्टमी, तर त्याच्यासाठी मी अभिषेक करण्यासाठी पूर्ण तयारी इथे केलेली आहे. फुलं, तुळशीची पानं, इकडे बेलाची पानं वगैरे सगळं घेतलेलं आहे. दिवाही लावून झालेला आहे माझा. तर इथे आज अभिषेक करण्यासाठी माझ्यासोबत बसला आहे माझा मुलगा प्रतीक.
हाय, श्री स्वामी समर्थ. मी मम्मी माझ्या मम्मी सोबत मी अभिषेक घालणार आहे.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्यै नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः.
इथं आता प्रतीकचा अभिषेक घालून झालेला आहे आणि प्रतीक महादेवांच्या पिंडीला स्वच्छ पुसून घेत आहे. आणि असं मुलांना घेऊन बसलं की मुलांनाही समजतं की देवपूजा म्हणजे काय, अभिषेक म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी मुलांनाही कळतात. त्याच्यासोबत त्यांना थोडे मंत्र स्तोत्रही पाठ होतात.
शिवाय, ओम नमः शिवाय, शिवाय, ओम नमः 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 शिवाय, ओम.
तर इथं आता आपली महादेवांची अशी छानशी पूजा करून झालेली आहे.
तर आता इथे माझा छोटा कृष्ण भगवान कृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक घालत आहे.
तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायण.
तर इथे आता आपला छान असा दही आणि दुधाचा अभिषेक भगवान विष्णूंना करून झालेला आहे आणि इथे मूर्ती आता स्वच्छ पुसून घेत आहे प्रतीक. आता त्यानंतर त्यांना छान असं वस्त्र घालणार आहे आणि एक वस्त्र घातलं की असं एकदम छान असं रूप त्यांचं दिसून येत होतं. मूर्ती खूपच सुंदर अशी दिसत होती वस्त्र घातल्यावरती. इथे तुम्ही बघा किती छान दिसते. आता इथे पुढे तुळशीच्या पानांचा अभिषेक करून घेणार आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 ओम नमो.
तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी बाळकृष्णांची पूजा झालेली आहे. छान असं कृष्णांना मुकुटही घातलेला आहे. इथे आता देवपूजा झाल्यावरती अभिषेक वगैरे सगळं करून झाल्यावरती आम्ही जाणार आहोत एका छोट्याशा कृष्णाला भेटायला. तर हा आहे तो एक छोटासा कृष्ण ज्याला भेटायला आम्ही त्याच्या घरी गेलेलो आहे. त्याचा वाढदिवस आहे आज. हा आहे विहान, माझ्या बहिणीचा मुलगा, त्याचा आज वाढदिवस. आज जन्माष्टमी असल्यामुळे त्याच्या वाढदिवसाची थीम सुद्धा श्रीकृष्णांची ठेवली होती. इथे त्याला आता ओवाळून घेत आहे आणि नंतर आता केक कटिंग करायचं आहे.
Happy birthday dear Vihaan, happy birthday to you.
बार
बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
इथे आता बारा वाजलेले आहेत रात्रीच्या आणि आता आपण बाळकृष्णांना तयार करून पाळण्यामध्ये ठेवलेलं आहे आणि छान असा त्यांचा इथं आपण जन्मोत्सव साजरा करणार आहोत.
यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोला जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोला जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट फुलला गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णा अकराव्या दिवशी नारद बोलला मारी पाळणा बांधिला यशोदा गोरी.
असा आपला कृष्ण जन्माष्टमीचा सोहळा झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनेलला आपल्या. भेटूया उद्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.